फक्त मौजमजेसाठी चौदा ते पंधरा वर्ष वयाच्या दोन अल्पवयीन मुलांनी ट्रॅक्टरसह तब्बल अकरा वाहने चोरली असल्याची बाब पुण्यातील Warje पोलिसांच्या तपास पथकाने केलेल्या कामगिरीतून समोर आली आहे. बाईकवरून चाललेल्या एका अल्पवयीन मुलाला तपास पथकाने सहज हटकल्यावर उघडकीस आलेल्या या प्रकरणाच्या आठ दिवसात ट्रॅक्टरसह तब्बल अकरा गाड्या शोधून काढण्यात Warje पोलिसांना यश आले. हे दोघे अल्पवयीन मौजमजेसाठी गाड्या चोरून फिरवत होते आणि पेट्रोल संपल्यावर तिथेच टाकून दुसरी गाडी चोरी करत असल्याचा फंडा यातून समोर आलाय. याबाबत Pune शहर पोलीस दलाच्या झोन तीनचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. यावेळी त्यांच्यासमवेत सहाय्यक पोलीस आयुक्त भीमराव टेळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज शेडगे आणि पोलीस निरीक्षक गुन्हे निळकंठ जगताप उपस्थित होते.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आपल्याकडे Warje पोलीस स्टेशनच्या बी पथकाने जे मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये जे काही मोटरसायकलचे आणि काही ट्रॅक्टरचे चोरीचे गुन्हे होते, त्याच्यामध्ये विशेषतः Warje पोलीस स्टेशनचे पाच मोटरसायकल चोऱ्या आपल्याकडे दाखल होत्या. त्याचप्रमाणे हिंजवडीचे दोन, सिंहगड रोड, पर्वती अलंकार आणि भारतीय विद्यापीठ असे एक या मोटरसायकल चोरी आणि सिंहगड रोडला एक ट्रॅक्टर चोरीचा पण गुन्हा दाखल होता. तरी तपास आपल्या पथकाला करत असताना त्यांना संशयास्पद एक मुलगा मिळून आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी असे हद्दीत ह्या गुन्हे त्याने कल केल्याचं कबूल केलं आणि त्याच्याकडून हे सर्व आपण मुद्देमाल रिकवर केला आहे. विशेषतः हा म्हणजे घ्यायचा व्हेकल्स आणि पेट्रोल डिझेल संपलं की सोडून द्यायचा, तर याच्यामध्ये हे सर्व मुद्देमाल आपण जप्त केलं. याच्यासोबत आणखी एक अजून एक मायनर मुलगा आहे, तो त्याला दोन गुन्ह्यामध्ये त्यांनी त्याला साथ दिलेली आहे. आणि विशेषतः हे दोन्ही आरोपी जे आहेत बालक, ते जुवेनाईल आहेत. पुढचं जे ट्रायल आहे ते जे बाल न्याय मंडळापुढे त्या संदर्भात चालेल. यांनी अजून काय कुठे गुन्हे केलेत का याचं पण आपण आपण चौकशी करतो. याच्यामध्ये
त्यांचा उद्देश काय होता चोरी करण्याचा?
उद्देश म्हणजे त्यांनी कुठं विकले नाहीत, पण हा जॉय राईड तसं टाईप म्हणतात की मला चालवले ती व्हेकल्स आणि मग कुठं सापडली तर ते चालू करणे आणि जिथं पेट्रोल संपेल, डिझेल संपेल त्या ठिकाणी ते सोडून देणे, एवढं त्यांनी केलेलं आहे.
याच्यामध्ये <clears throat> आता काही लहान मुलांच्या विधी संघर्षित बालकांच्या गुन्ह्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या पालकांवर गुन्हे दाखल करण्याचे नवीन आदेश नवीन आयुक्तांनी दिले होते.
आपण मध्ये पर्वती पोलीस स्टेशन आणि सिंहगड पोलीस स्टेशन जे अशा तुडफुडीच्या गुन्ह्यामध्ये किंवा व्हँडलिझममध्ये जे ज्युवेनाइल्स किंवा मायनर सापडलेत तर त्यांच्या पालकांवरती आणि त्यांचे पेरेंट जे आहेत त्या मोटरसायकल व्हेकलचे जे मालक आहेत त्यांच्यावरती आपण गुन्हे दाखल केले. त्याच्यामध्ये त्या पालकावरती तीन वर्ष शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंड अशी तरतूद आहे. त्याचप्रमाणे ती व्हेकल आहे ते एक वर्ष त्याचा व्हेकलचं परवाना सस्पेंड होतो, ती पो पोलीस स्टेशनला जमा राहते. आणि जे ज्युव्हिनाइल्स आहेत मायनर, त्यांना पंचवीस वर्षापर्यंत कुठलंही लायसन्स देण्यात येऊ नये असं त्या नवीन मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे तरतूद आहे. त्याप्रमाणे आपण त्या दोन चार कारवाई आपण आपल्या झोनमध्ये पर्वती आणि सिंहगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेला आहे. इथं सुद्धा आता भविष्यात कुठं काही मिळतील अशा प्रकारचे ज्युव्हिनाइल्स की ज्यांच्या पालकांनी त्यांना अठरा वर्षाच्या खालील व्यक्तींना त्यांच्या पाल्यांना असं जर व्हेकल दिलं असेल कुठलंही टू व्हीलर असेल फोर व्हीलर असेल, तर त्या पालकांवरती सुद्धा आम्ही पुढची कारवाई ह्याप्रमाणे करणार आहोत. आणि ते व्हेकल जप्त राहील आणि त्या मुलाला पण पंचवीस वर्ष पण त्याला व्हेक लायसन्स मिळणार नाही आणि पालकांना त्या तीन वर्ष शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये दंडची तरतूद आहे. नाही, याची पालकाची आई पळून गेलेली आहे आणि वडील मयत झालेले आहेत. आता याच्यामध्ये याला या ह्या केसमध्ये म्हणत नाही मी, परंतु जो कोणी भविष्यामध्ये फ्युचरमध्ये जे पालकांनी त्यांच्या मुलांना गाडी चालवायला दिली विदाऊट लायसन्सची आणि अठरा वर्षाच्या खाली जर व्यक्ती असेल म म्हणजे मायनर असेल तर त्या पालकावरती गुन्हे दाखल होतील. आम्ही ते केलेले पण आहेत गुन्हे दाखल.
याच्यामध्ये सर एक दुचाकी एक हौसे खातर असतात आणि एक ट्रॅक्टर चोरी केल्याचं यांच्यामध्ये समोर आढळून आलंय. नेमकं त्याच्या मागचं त्याचा काय मोटिव्ह होता काय?
त्याला हे सगळे याच्यात त्यांनी ट्रॅक्टर डायरेक्ट सुरू केला आणि ज्या ठिकाणी त्याचा डिझेल संपला त्या ठिकाणी त्यांनी सोडून दिलेलं आहे त्या ब्रिजच्या खाली. याच्यात हे सगळे प्रकार आहेत ते म्हणजे जॉय राईड आणि जिथं कोणी नाही व्हेकलच्या मला दिसत नाही तिथे चोरी केली आणि डिझेल संपलं, पेट्रोल संपलं, त्या ठिकाणी त्यांनी सोडून दिलेलं आहे.